ब्लिट्स या आंतरराष्ट्रीय प्रकाशनात प्रसिद्ध झालेल्या एका लेखामुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. कोलंबियातील ड्रग्ज तस्कराच्या मुलीपासून काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांना एकोणीस वर्षाचा मुलगा आणि पंधरा वर्षाची मुलगी असल्याचा धक्कादायक दावा करण्यात आलाय. अनेक पुराव्यांसह ब्लिट्सचे संपादक असलेल्या सलाउद्दीन शोएब चौधरी यांनी हा लेख लिहिलाय. ब्लिट्समध्ये केलेल्या दाव्यानुसार राहुल गांधी केम्ब्रिज विद्यापीठाअंतर्गत ट्रिनिटी कॉलेजमध्ये शिकत असताना कोलंबियात ड्रग व्यवसाय चालवणाऱ्या एका तस्कराची मुलगी असलेल्या नेत्यांची मुलगी विरोनिक कार्टेलीशी त्यांचे प्रेमसंबंध झाले. त्यांची त्यावेळी खूप चर्चाही झाली होती. मीडिया रिपोर्ट्समध्ये दोन हजार मध्ये त्यांचं नातं संपुष्टात आल्याचा दावा केला गेला. मात्र राहुल गांधी यांनी दोन हजार चार ला इंडियन एक्सप्रेसच्या पत्रकार वृंदा गोपीनाथ यांच्या मुलाखतीदरम्यान कबूल केलं की त्यांच्या मैत्रिणीचं नाव वेरोनिक आहे. वेरोनिक स्पॅनिश वंशाची आणि व्यवसायानं वास्तुविशारद असल्याचं राहुल गांधी यांनी सांगितलं. मात्र वेरोनिक स्पॅनिश नव्हे तर कोलंबियन असल्याचे पुढे आलंय. विशेष म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला राहुल गांधी यांच्या आई सोनिया गांधी यांनी दिल्लीमध्ये पहिली सभा घेतली. या सभेत वेरोनिक उघडपणे राहुल गांधी यांच्यासोबत दिसली होती. त्यानंतरही परदेशात ते अनेकदा भेटत असल्याचं माध्यमातून प्रसिद्ध झालं होतं. अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप या बेटावर राहुल गांधी अनेकदा सुट्टींसाठी जातात. या ठिकाणीही वेरोनिक त्यांच्यासोबत होती. मात्र आपली खरी ओळख लपवण्यासाठी राहुल गांधी राहुल विंची हे नाव वापरत होते, तर वेरोनिक जुआनिता विंची या नावानं वावरत होती. काँग्रेस पक्षात सक्रिय झाल्यावर राहुल गांधी यांनी वेरोनिकशी लग्न करण्याचा विचार सोडून दिला, कारण त्यांच्या वडिलांनीही परदेशी महिलेशी लग्न केलं होतं. राहुल गांधीही परदेशी मुलींसोबत लग्न केलं तर गांधी परिवार भारतीयांच्या मनातून उतरेल अशी भीती काँग्रेसच्या नेत्यांना वाटत होती. मात्र राहुल यांच्यासोबत वेरोनिकचे संबंध सुरूच राहिले. त्यांना नॅक विंची नावाचा एक मुलगा असून तो एकोणीस वर्षाचा आहे. तसंच मिनिक विंची ही मुलगी पंधरा वर्षाची आहे. जरी राहुल आणि कर्टिलिनेचे अधिकृतपणे त्यांच्या लग्नाची नोंदणी केली नसली तरी मुलांना त्यांच्या वडिलांचं आडनाव व्हिन्सी असं लावलंय. ब्लिट्सच्या अनेक देशातील टीमनं केलेल्या संशोधनात राहुल गांधी यांच्या महाविद्यालयीन जीवनातील काही मैत्रिणींची नावही उघड केली आहेत. राहुल गांधींचे विद्यार्थी दशेत नोआल झहेर नावाच्या अफगाण महिलेशी प्रेमसंबंध होते. ती अफगाणिस्तानचे राजे मोहम्मद झहीर शहा यांची नात होती. त्यांनी एकोणीसशे तेहतीस ते एकोणीसशे त्र्याहत्तर पर्यंत अफगाणिस्तानवर राज्य केलं होतं. त्यामुळे तिला प्रिन्सेस म्हणजेच राजकुमारी म्हटलं जायचं. नोएलचे वडील प्रिन्स मुहम्मद दाऊद परशुनायर खान यांचं शिक्षण काबूलमधील एस्तेकलाल हायस्कूल आणि मिलिटरी अकादमीमध्ये झालं. ते रॉयल अफगाण हवाई दलात होते. नोएलची आई राजकुमारी फातिमा बेगम दोन हजार पाच पासून रोममधील अफगाण दूतावासात प्रथमच सचिव, प्रोटोकॉल, आर्थिक व्यवहार आणि जनसंपर्क म्हणून काम करत होती. प्रिन्सेस नोअल सोबत राहुल गांधींच्या प्रेमसंबंधांची माहिती देणाऱ्या लेखाची लिंक I T I टाइम्सने काढून टाकली आहे, कारण एका प्रतिष्ठित व्यवस्थापन कंपनीनं त्यासाठी दबाव आणलाय. The Sunday guardian या वृत्तपत्रानं दोन हजार बारा मध्ये प्रसिद्ध केलेला आणखी एक लेखही काढून टाकण्यात आलाय, असं ब्लिट्सनी म्हटलंय. प्रिन्सेस नोअलने लग्नाच्या तयारीसाठी इस्लाम सोडून रोमन कॅथलिक ख्रिश्चन धर्म स्वीकारला. राहुल गांधी अनेकदा नोअल सोबत सोनिया गांधींच्या इटलीतील होम चॅपलमध्ये प्रार्थना करत असत. राहुल गांधी आणि नोअल यांच्यातील संबंध ती गरोदर राहिल्यानंतर बिघडले. राहुलने तिचा गर्भपात करण्याचा आग्रह धरला, त्यामुळे नोअलला खूप मोठा धक्का बसला. त्यामुळे तिनं विश्वासघातकी असा आरोप करत राहुल गांधींशी असलेले संबंध तोडून टाकले. दोन हजार तेराला इजिप्शियन प्रिन्स मुहम्मद अली याच्याशी नोअलनं लग्न केलं, असं ब्लिट्सनी म्हटलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.